माझ्या सर्व भारतीय बंधू भगिनींनो, मी माझ्या जीवनामध्ये शिक्षक म्हणून जगलो आणि शिक्षक म्हणून जगत असताना शिक्षण या विषयावर अनेक गटसंमेलनं, प्राथमिक, माध्यमिक, केंद्रप्रमुख म्हणून भारतीय शासकीय सगळे उपक्रम सर्व शाळांच्यामध्ये राबवण्याच्या दृष्टीनं सर्व शिक्षकांना सहभागी करून घेण्यासाठी माझ्या वक्तृत्वाचा उपयोग व्हावा असं लोकांना वाटलं. आणि त्यावेळी मी विविध विषयावर शिक्षण या विषयावर तरी हातात कागद न घेता सगळी मी व्याख्यानं दिली, लोकांना ती प्रभावी वाटायची. त्यामुळं त्या काळामध्ये हा एवढं प्रगत तंत्रज्ञान नसल्यामुळं माझ्या तारुण्यातल्या या विचारांचा विचार जगापर्यंत पोचायला हे पुढे एवढं मोठं इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी येईल आणि त्याच्यातून फार मोठं माणसाच्या हातावर मोबाईल येईल आणि त्यातनं कळेल असं जर वाटलं असतं त्यावेळी तर ते मी सगळ्या चिप तयार करून ठेवल्या असत्या. आणि आता माझं वय जवळपास बहात्तर आहे, तरी पण परवाच पुणे मुक्कामी मला एक विद्यार्थी भेटला आणि मला म्हणाला, सर तुमचा आवाज आहे तसा आहे, आता नवीन यूट्यूब आलंय, काय तुम्हाला आठवलं ते तुम्ही यूट्यूबवर टाकत चला, आम्ही ऐकीन, तुमच्या विचारानंच आम्ही उभा राहिलोय आणि जीवनामध्ये इतकं मी उभा राहिलोय म्हटले. त्याने मला स्वतःच्या फोनमध्ये गाडीत घातलं, आपला पुण्यामधला फ्लॅट दाखवला, आपल्या मुलांना माझी ओळख करून दिली, बायकांना ओळख करून दिली, बायको मुलं यांच्यामध्ये हे माझे गुरुजी यांच्या सत्कृपेनं, यांच्या आशीर्वादानं, यांच्या विचारानंच, यांच्या प्रबळ राष्ट्रनिष्ठेनं त्यांनी सांगितलेल्या विचारातनं मी उभा राहिलो. मी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतला विद्यार्थी होतो म्हणून सरांनी मला उत्तम प्रकारचं मार्गदर्शन केलं आणि वेळोवेळी अनेक लोकांच्या करवी मदतीचा हात मला दिला. स्वतः सरांचीही प्रकृती चांगली होती, सदृढ होती, फिरणं चांगलं होतं आणि सरांचे विचार चांगले असल्यामुळं विद्यार्थ्यांचा जुन्या माजी त्यांचा फार मोठा प्रपवंड असल्यामुळं गोरगरीब विद्यार्थ्यांना मदत करायला ते सर्व व्यापारी विद्यार्थ्यांना बोलायचे आणि त्यांच्यातर्फे आम्हाला मदत करायचे आणि शिक्षणातनं उभा करण्यासाठी आम्हाला म्हणायचे, अरे बाळांनो, ही तीन दगडाची चूल तुम्हाला तुमची बदलली पाहिजे, हे तुमचं घर, ही झोपडपट्टी, आई वडिलांची म्हातारपणाची काठी तुम्ही व्हायला पाहिजे आणि शिक्षणाशिवाय या गोष्टी फार दुरापायी आहेत. शिक्षण एक अशी गोष्ट आहे की जीवनामध्ये तुम्हाला संपूर्ण पृथ्वीवरील हे संपूर्ण भूमीचं दर्शन घडेल. भूमीवर जन्माला आलेले ही सात खंड, सात खंडात आले तीनशे सव्वीस देश, तीनशे सव्वीस देशात आजची लोकसंख्या अकरा अब्ज, या सगळ्या मानव जातीची मानवता तुम्हाला कळेल. जात धर्म पंथ भेदाच्या पलीकडे जाऊन माणुसकीने तुम्हाला जगायला शिकवेल आणि त्यासाठी शिक्षण पाहिजे. अज्ञान हे सगळं माणुसकी नष्ट करतं आणि ज्ञान हे मानवता तयार करतं. तेव्हा तुम्ही ज्ञानी व्हायला पाहिजे, तेव्हा तुम्ही शाळेतून बसा म्हणून आमच्या घरी येऊन आमच्या आईवडिलांना सांगायचे. असं त्या मुलग्यानं माझी ओळख त्याच्या कुटुंबात करून दिली. आणि मला असं वाटलं की तो म्हणाला काय असेल त्या परिस्थितीतून तुम्ही बोला, युट्यूबवर चॅनलवर तुम्ही जा सर, आमच्यासारखे काही जुने विद्यार्थी जिवंत असणारे तुमचं विचार ऐकतील आणि तुमच्याकडे खूप मोठं ज्ञान आहे, अध्यात्म आहे, विज्ञान आहे, अध्यात्म विज्ञानाची सांगड घालून जीवन कसं सफळ करायचं हे तुम्ही वर्गात त्यावेळी सांगत होता तेव्हा आम्हाला ते कळत नव्हतं, पण आता आम्हाला वेळोवेळी तुम्ही पुढं दिसताय. आमच्या संसारातल्या अनेक अडचणींना तुमच्या विचारांचा मार्ग सापडण्यासाठी उपयोग झालेला आहे, तोच उपयोग आमच्या मुलाबाळांना व्हावा यासाठी तुमचं युट्यूब चॅनल आम्ही आमच्या मुलांना ऐकायला सांगू. आम्हाला तरी वाचायला कुठे वेळ आहे, हे धावपळीचं जग आहे, पैशासाठी पोटासाठी पळावं लागतं, त्याशिवाय जगता येत नाही. जगणं हे या जगानं खूप अवघड केलेलं आहे आणि मानवता तर त्यापासून खूपच दूर दूर होत चाललेली आहे. आणि कोरोनासारख्या मान रोगानं सुद्धा मानवता शिकवली, पण अजूनही लोकांच्यात मानवता येत नाही असं मला वाटतंय. तेव्हा तुम्ही युट्यूब चॅनलवर नक्की जा. माझ्याकडे अध्यात्माच्या अनेक ग्रंथांचं पारायण आणि वाचन कायम झाल्यामुळं आजही मी सहा सहा तास वाचन करतो, जप करतो दोन तास. आणि भक्ती या विषयातून राष्ट्रप्रबळ निष्ठा लोकांच्यात यावी आणि समाधानानं माणुसकीनं लोकांनी जगावं यासाठी चर्चमध्ये मी जाऊन प्रवचन करतो, मशिदीमध्ये जाऊन प्रवचन करतो, मंदिरामध्ये जाऊन प्रवचन करतो. कुठं संधी मिळेल तिथं मी सोडत नाही. ओळख विचारतात तुम्ही कोण आहे हो, फार चांगलं सांगितलं बोला. मी अजिबात सांगत नाही ओळख. मी एक भारतीय नागरिक आहे. माझ्या भारतात एक अब्ज चाळीस कोटी लोक आहेत, त्यांनी दोन वेळ आनंदानं पोटभर पाची पकवानाचं जेवण जेवावं, आठ तास शांत झोपावं आणि देशाची जी जबाबदारी आपल्या देशातल्या लोकांनी दिलेली आहे ती प्रामाणिकपणे पार पाडावी आणि देश माझा म्हणावा.